गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन कोणत्या डेडिकेटेड अशा पत्तीचं कामच आरोग्य विभागाचं सातत्यानं आहे त्यासाठी तर आमची सगळी टीम अत्यंत चांगल्या पद्धतीनं सातत्यानं चोवीस तास कार्यरत असते त्यामुळे या विषयावरती ज्या पद्धतीच्या सूचना राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं केंद्र शासनाच्या सूचना ज्या असतील त्या पद्धतीनं आपलं काम चाललेलं आहे ते अजूनही चांगल्या पद्धतीने प्रभावीपणानं होईल माझं म्हणणं असं आहे की या विषयाची वस्तुस्थिती आपण एकदा बघून घेऊ वस्तुस्थिती बघितल्यानंतर आवश्यक त्या उपाययोजना कराव्याच लागतील बघितल्यानंतर थोडासा प्रकार गंभीर वाटतो परंतु त्यातली नेमकी फॅक्ट काय हे बघितल्यानंतर अजून चांगल्या पद्धतीने आपण लोकांना किंवा आमच्या यंत्रणेच्या माध्यमातून जे करावं लागेल ते करू सर पर्यावरण विभागाने अधिकाऱ्यांना सांगितले हो हो निश्चित सर पर्यावरण विभागाने याआधी जे पेपर कप आहे त्याच्यावरती बंदी घालण्यासंदर्भात सूचना काढलेली होती लोकशाहीने या संदर्भात एक मुवमेंट काढली त्यामध्ये दिसून आलं की लोकांच्या आरोग्यावर सुद्धा त्याच्यामुळे okay, परिणाम आहे मात्र सर्रासपणे पेपर कप वापरले जात आहेत चहाच्या ठेलांपासून प्रत्येक ठिकाणी याच्यावरती आरोग्य विभाग काय घेणार का कारण लोकांच्या आरोग्यावरती तर थेट परिणाम होताना पाहायला नाही पर्यावरण विभागानं यापूर्वीसुद्धा प्लॅस्टिक बंदी आणि त्याच्याबद्दलच्या संपूर्ण अशा पद्धतीचा एक जी आर काढला आहे की ज्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्याबद्दलची बंदी ऑलरेडी आहे तरी सुद्धा काही लोक अशा पद्धतीने जर वापर करत असतील तर एका बाजूला आम्ही आणि दुसऱ्या बाजूला पर्यावरण विभाग या सगळ्यांच्या वतीने एक घेण्यात येईल की ज्याच्या माध्यमातून आरोग्याला अशा कुठल्याही कुठल्याही वस्तूंचं वापरणं हे कायदेशीर दृष्ट्या अयोग्य आहे आणि मला असं वाटतं की त्याबद्दल योग्य त्या सूचना आणि मार्गदर्शन आमच्याकडून दिलं जाईल दे। बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळ श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार ताज्या घडामोडींसाठी आरके न्यूजच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका